वडवणी तालुक्यातील ढोरवाडी या ठिकाणी एक शेतकऱ्याची वीज पडून दुर्दैवी अपघात झाला आहे. तर आज या ठिकाणी वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने त्यांना आर्थिक मदत करण्यासाठी तालुका प्रमुख विनायक गोपाळ आणि त्यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. तर त्यांना शासनाने बी, तहसील प्रशासनाने असेल किंवा राज्य सरकारने त्यांना तात्काळ मदत करावी. आतापर्यंत या ठिकाणी कुणीच ह्याच्यासाठी आलेलं नाही, म्हणजे त्यांना भेट देण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना, तरी त्यांनी येऊन तात्काळ पंचनामा करून त्यांना आर्थिक मदत द्यावी. त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बघता त्यांना चार मुली आणि एक मुलगा, एक मुलगी त्यांची मतिमंद आहे. जमीन वगैरे त्यांना थोडीशी आहे, तर त्यांना शासनाने मदत करावी.
जी काय अभिमन्यू नैसर्गिक आपत्ती आली, त्यांचं वय वर्षे 35 आहे. त्यांना चार मुली आहेत, एक छोटासा मुलगा आहे. पत्नी सतत आजारी आहे, त्यांना बागलाण्याची स्टेटमेंट आहे. आज हे कुटुंब अनाथ आहे. तर या कुटुंबाला एक मदत म्हणून या प्रशासनाचं जे धोरण आहे त्या माध्यमातून या ठिकाणी अधिकारी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना एक विनंती करतो की या कुटुंबाला मदत झाली पाहिजे. या ठिकाणी BDO साहेबांनी येऊन हे घर बघितलं पाहिजे. त्यांना घर देण्याचे त्यांनी एक त्या ठिकाणी कशी त्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला काय त्यांना मदत करता येते, त्या माध्यमातून त्यांना घर नाही, त्या ताईला आणि ह्यांना कुटुंबाला मदतीची गरज असल्यामुळं आम्ही वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने एक फुल फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना थोडीशी मदत केली. कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी येऊन त्यांनी भेट दिली पाहिजे, कुटुंबाला एक आधार दिला पाहिजे आणि जिल्ह्याचे पालक म्हणून त्यांनी या ठिकाणी भेट देऊन एक पालकत्व स्वीकारलं पाहिजे. हे लोकसभेतील खासदार आमचे बजरंग बाप्पा सोनवणे यांना पण ही गोष्ट बोलणारच आहे, कारण त्यांना पण विनंती करणार आहे की या कुटुंबाला मदतीची गरज आहे, आपण त्यांच्या पाठीमागे एक जिल्ह्याचे खासदार म्हणून त्यांनी पाठराखण केली पाहिजे. मी या ठिकाणी आता तुमच्या माध्यमातून, डोंगर राजा या माध्यमातून आपल्याला त्यांना एक किंवा महाराष्ट्रातले सर्व बीड जिल्ह्यातल्या लोकांना कळल आणि सगळे मदतीला धावतील.